हाण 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 हाण.
काय काय उचल उचल लवकर.
नमस्कार मित्रांनो, रात्री लय उशीर झालता म्हणून बाळूला मी रिक्वेस्ट केली की बाबा लॉजचं नियोजन लावतो. बाळूने असं मस्त लॉजचं नियोजन लावलंय. सगळ्यात पहिले बाहेरचा नजारा बघा.
काय का डोंगर, काय झाडी, काय डोंगर, काय झाडी, सगळं कसं होऊन एकदम ओके मध्ये.
काय झाडी, पुढचं काय? ओके मध्ये. हा, हे आहे ज्योतिबाचा डोंगर आणि ज्योतिबाच्या डोंगरावर आम्ही हे लॉज केलं होतं रात्री. हे लॉज बी एकदम म्हणजे हाय घरच्यासारखंच आहे. अरे
हे बनेल कोणाची आहे रे?
हा कमत असलं तोंड केलं.
काय झालं तुला?
अरे जरा प्रसन्न होऊन जरा हसत खेळत राहा ना. कधी बघितलं की तुला असं वाटतं.
7 वाजता दर्शनाला जायचं नाही का?
हा.
7 वाजून गेलो ना, दर्शनाला जायचं ना.
अर्धा मग दर्शन करू ना मग. का एवढं फरफड फरफड काय रे तुझं?
हवा
अरे तुझं जरा बी तुला हे नाही ना, चित्त तुझं हे एका जाग्यावर.
मस्त पाहिजे. एक एक मिनिट, चल इकडं.
कंटिन्यू बेटा तुझ्या मागं काहीतरी ताण असल्यासारखंच आहे.
पलीकडून धरून खाली. चल इकडं, चहा पाहतो.
ए, नको बाहेर जाऊ नका.
ये काम आहे, ये इकडं.
मला नाही व्हायला जावं.
ये ना इकडं अर्थ. इकडे 2 मिनिट, 2 मिनिट बरं ते
नग नग नग. अरे तू जरा थोडं कमी काय म्हणतो माहिती का, थोडं शांत राहा ना तू. तू बेटा तू कना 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 नुसतं पळतच सुटत तू. अरे जरा थांब बघ, कशाला आलो आपण, फिरायला आलो का काय करायला आलो?
दम धीरच नाही का तुझ्या?
इथं रूम मध्ये बसा तुम्ही काय म्हणून हा काय
अरे मग जाऊ ना बनवा. काय आहे बघा बरं हे.
करू नको तसं पिन.
हा.
कवर बसायचं, बसा नाही 10 वाजेपर्यंत.
अर तू साऱ्याचा नाद कर पण बाळूचा नाद करू नको.
हा आता बाळा कुठं आता मग
बाळू राहिलेली साडे ते खरी, पण एकाच नादच तुला करू.
हम्म.
हा, आज त्याच्या आजाकडे त्याच्या बापाकडे 40 एकर जमीन होती.
इथे
गावचा नाद पुरा करण्यासाठी त्याच्या बापाने आजीनी 25 एकर विकली. राहिलेली बी 4 एकर विकीन, पण एकाचा नादच पुरा करेल. ह्याला म्हणजे बाळासाहेब आहे का नाही?
आता किती राहिली?
अरे आमची किती बरोबर
मामाला अर्धी देऊन दोन क्वार्टरवर आणलंय, आपल्याला ताट घ्यायला होतं तेव्हा 2 एकर एक, 4 एकर एक, 5 एकर एक.
हा, एका एकाचा नादच पुरा करेन मी बी.
हा, आणि तू मान चार मजली तिकडं सात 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 प्लॉट
बाळूची इकीन जमीन आणि एका एकाचा नादच पुरा करीन.
हा
घे आणि याची 4 एकर एक.
बाळूची राहिलेली बी इकीन, पण
हा
हा हा
एका एकाचा नादच पुरा करीन.
आता तुम्ही नात पोरा कोणाचा पोरा करा सांगा आधी.
तुमच्यासारख्याचा म्हणा,
आमच्यासारखे ना.
गोळा कर तुझं हे हातरून गोळा कर रे.
तुमच्यासारखे जे आम्हाला घालून पाडून बोलतात ना, त्यांचा राहिलेली आमची बाळूची 3.5 एकर आम्ही विकून टाकणार आणि एकाचा नादच पुरा करणार.
हा बरोबर.
जिंकणार.
बाळूच्या जमिनीला गिरायक व्हायचं का आता?
गिरायक बिरायक सट आहे.
तू काय कर, तू काय कर, लग्न होऊस तर राहू दे बाबा, ते जमीन नको इकायची इकायची म्हणू, ते पुन्हा अजून पाहुणे रावळे
हा
देवाला भांग येते.
आल्यावर व्हायचे नाही.
तो काय म्हणतोय, आपला नाद पुरा करायमुळे त्याची जमीन विकायची मग आपण काय केलं?
हा. तसं नको करू, ते पुन्हा पोरगी द्यायची नाही, तसं नाही म्हण. बाळूला अजून 3.5 एकर घेऊन देऊ म्हणा.
लोकाला माहिती व्हिडिओ काय चालू आहे, त्याचं काय लोड नाही.
आपण काय आहेत
अर ते बोलूच नको तू.
तू असं बोलून त्या मामाची जमीन गेली त्या बॉन्डवर लिहून.
अय, माझ्या मामाची किन मी राहिलेली, पण एका नादच पुरा करीन.
हा
हा असं म्हण.
तुझा नाद करू का पुरा?
नको करू माझा नाद.
हा, तुझा करायचा पुरा?
मग आता काय करतो
हे मामाची जमीन पुरायची ना, आपला
हा.
मामाची
अय, तुझा नाद पुरा करायचा का तुझा?
नाद करा नका नका नका.
तू तू
ए मामाची जमीन इकडून बी आमचा नाद पुरा नाही व्हायचा.
होतं
पुरा करू शकत नाही.
तो नको नाद लागू आमच्या.
होतं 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 होते एका एखादा नादच पुरा करीन.
आमचं असं आहे कष्टाचं, त्याच्यामुळे आमचा नाद
हा.
ए चल का तू तू काय चल चल हो तर, चल उचल चल.
नको करू. उचल ते.
उचल लवकर बाहेर उचल लवकर उचल चल.
अरे दादा मग उचली ना
उचल लवकर.
उचल.
तुझ्या इथं कामाला काय मी?
काम आहे का? हे कोणाचं आहे?
हा
हे कोणाचं आहे म्हणा.
तुझ्या इथं कामाला.
उचल लवकर उचल चल चल.
हाण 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 हाण.
काय काय कोणाचं आहे?
आणखी
हाण.
उचल चल.
दम काढ मग.
उचल लवकर.
हाण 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 त्याला हाण.
काय लावला सकाळ रात्री म्हणून गुरुला गुरुला बघा ना.
नाही गेल्या नाही तो
हे काय हे बघा हे कोणाचं
हाण हाण त्याला हाण.
थांबा देतो.
कोणाचं आहे? कोणाचं आहे?
माझं ते उचला लागलं.
उरक लवकर मग.
हाण हाण हाण.
हा? अरे अरे बार चल चल उठ लवकर उठ.
उचला लागलं, थांब ना.
झोपतो धावा दुसरं लोकाला सांगतो नाद पुरा करतो कशाचा.
बघा ना, कोणाचा नाद पुरा करतो तू?
काय करता नादच पुरा. जरा दम काढ.
ह्याच्या आली पायाकून.
100 रुपये चप्पल नाही माझा नाद पुरा करावा तुला का म्हणता बरं?
हे आपलं नसतंय.
हा ही त्यांना हे ते लॉस झालं की गाड्या काय सांगत आहे टाकू नको सगळ्या गाड्या घाल.
घड्या घाल घड्या. डायरेक्ट घड्या घाल.
ते आपलं नसतंय ते.
नाद करा लागून उरक लवकर का चल.
भरते बॅग मध्ये.
माझी बॅग खाली.
घरी.
खाली खाली.
खाली.
याला एकदा मराठीत सांग.
हो ना आता सांगा. होय.